नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज महानगरपालिकेमध्ये एक सामाजिक कार्यकर्ते व अनेक महिला या ठिकाणी उपस्थित आहे. वखारकर नगर येथील हा प्रश्न आहे, बंद गटारीच्या विषयी हा प्रश्न आहे आणि आज त्यांनी आयुक्त मॅडम यांना निवेदन देण्यासाठी आपण नेमकं हे प्रकरण काय आपण जाणून घ्या. ताई, आपण कुठले रहिवासी आहात?
आम्ही राहणार वाखारकर नगर, नाटेश्वर सोसायटी.
काय तुम्ही या ठिकाणी कशासाठी आले?
आमच्या गटारींसाठी आलेलो आहे. गटारी खूप चेंबर आज पॅक होऊन गेलेले आहेत सगळे आणि त्याचे प्रश्न आम्ही मॅडमांजवळ मांडलेले आहेत, ते सॉल्व्ह व्हायला पाहिजे याच्यासाठी. वास येतो गटारींचा, वास येतो गटारींचा, अक्षरशः किडे वगैरे घरात यायला लागले आहेत. त्याच्यासाठी आम्ही निवेदन द्यायला आलो होतो मॅडमांकडे.
सर, आपण किती वर्षापासून त्या कॉलनीमध्ये राहतो?
आज 40 वर्षापासून आमचे तिथं घर आहेत. ते आता जवळजवळ जमीनदोस्त झालेत. घरात उतरण्यासाठी एक पायरी लागते. तर आता 3 वर्षापूर्वी जे आमची ओपन गटार होती तर ती काढून 3 वर्षापूर्वी आता पाईपलाईन टाकून चेंबरची गटार केली आहे. पण त्या गटारीला ज्या गटार मेन गटारी जोडली तर त्याला उतार नसल्यामुळे ती जी मेन गटार ती उथळ आहे आणि आमची जी पाईपलाईनची गटार आहे ती आहे खोल. त्याच्यामुळे साहजिकच ते उथळ गटारीतून मेन गटारीतून पाणी आमच्या पाईपलाईनच्या गटारीतून सगळे चेंबर चोकअप होऊन सगळे आमचे सेफ्टी टँक फुल झालेले आहेत. पर्यायाने संडासचे भांडे सुद्धा फुल झालेत. त्याच्यामुळे अक्षरशः दुर्गंधी झालेली आहे. आम्हाला स्वयंपाक करण्यासाठी सुद्धा इच्छा होत नाही. असं वाटतं की आम्ही नाल्यावर काहीतरी अतिक्रमण करूनच राहतोय असं आम्हाला वाटायला लागलंय. त्याच्यामुळे आम्ही माननीय आयुक्त मॅडमांकडे 5 मार्चला पण एक अर्ज दिला होता, 5 मेला पण अर्ज दिला होता. शेवटी आज असह्य झालं, त्याच्यामुळे आज 11 जूनला आम्ही परत रिमाइंडर 2 देण्यासाठी आलो होतो. मॅडमांनी आम्हाला आश्वासित केलं की तुमचे आम्ही प्रश्न सोडवण्याचा निश्चित प्रयत्न करतो आणि आम्ही
या ठिकाणी सांगतायत की बंद गटारीमुळे दुर्गंधीचं वातावरण मोठ्या प्रमाणामध्ये झालं. बरं, काय सांगणार, किती वर्षापासून या ठिकाणचा हा हे झालाय? आज तुम्ही आज तिसरं या चौथं यांनी सांगितलं की आम्ही निवेदन दिलंय. काय नेमके घटना काय, त्या ठिकाणचे नगरसेवक काय आणि हे कशामुळे झाले?
नमस्कार, मी नरेंद्र निंबा शिंपी, राहणारा वाखारकर नगर, नाटेश्वर सोसायटी, धुळे. आज आम्ही 84-85 पासून वाखारकर नगर नाटेश्वर सोसायटीमधले रहिवासी असून त्या ठिकाणी आतापर्यंत कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम नव्हता. पण गेल्या 3 वर्षाच्या काळामध्ये आमच्याकडे दिनेश बागुल यांच्या मिसेस महानगरपालिकेमध्ये आम्ही निवडून दिल्या. निवडून दिल्यानंतर त्यांनी खूप काही चांगले कामही केले. त्याचमध्ये हे एक काम होतं की ही बंद गटार, ही बंद गटार ज्या वेळेला करत होते त्यावेळेला आमच्या स्थानिकांचा सगळ्यांचा विरोध होता. कारण की ही पहिली जी गटार होती ती अतिशय चांगली होती, तिला फोडण्याची काहीच गरज नव्हती, आम्हाला काही प्रॉब्लेम नव्हता. पण तरी देखील त्यांनी बंद गटार म्हणून ती केली. तर ते त्यावेळची पोझिशन अशी होती की आमचे घर 84-85चे, म्हणजे आमचे आउटलेट जे आहेत, हे 4 फुटावर खाली आणि यांनी गटारी टाकल्या 3 फुटावरती. त्यावेळेला देखील आम्ही नगरपालिकेला निवेदन देण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेला देखील त्यावेळेच्या त्या कामाचे देखील फोटो आमच्याजवळ आजही अवेलेबल आहेत. त्यासोबत आजची कंडिशन अशी आहे की त्याला उतार नसल्यामुळं की जर समजा पावसाळा लागण्याच्या अगोदर आमच्या गटारींमध्ये म्हणजे जे कोमोट आहेत, कोमोटमध्ये अक्षरशः मिथिलीन गॅसचा वास येण्याची शक्यता होऊन गेलेली आहे आणि काही काहींच्या संडासांमधून मिथिलीन गॅस हा बाहेर येतो. जर समजा आमच्यापैकी आमचा एरिया आहे संपूर्ण वाणी, ब्राह्मण, मारवाडी, गुजरात्यांचा, म्हणून बिडी गाडीची शौकीन कोणी संडासात जाऊन बसत नाही. पण तसा जर एखादा प्रसंग झाला तर अक्षरशः एखादी दुर्घटना, मोठी दुर्घटना होण्याची या ठिकाणी शक्यता आहे.
सर, काय आता तुम्ही आयुक्त मॅडमांना निवेदन दिलं, त्यांनी काय सांगितलं?
तर काय?
काय सांगितलं आयुक्त मॅडम?
मॅडमांनी आम्हाला आश्वासन दिलंय की आम्ही लवकरात लवकर हे काम तुमचा जो प्रॉब्लेम आहे हा पूर्ण सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू. पण आमच्या मनात एक प्रश्न असा आहे की भविष्यात जर हे काम पूर्ण म्हणजे नाही केलं आज पावसाळ्याच्या तोंडी तोंडी, तर हा आरोग्याचा सगळ्यात मोठा प्रश्न उद्भवू शकतो.
तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी जे कॉलनी आहे त्या कॉलनीमध्ये एक नाली जे गटार आहे ते बंद गटारीमुळे यांच्या कंपाऊंडमध्ये घरामध्ये दुर्गंधीचं वातावरण पोहोचले आणि त्या ठिकाणी आरोग्याला देखील धोका होऊ शकतो, एक मोठा स्फोट देखील होऊ शकतो. या संदर्भासाठी आज यांनी या ठिकाणी माननीय आयुक्त मॅडम यांना निवेदन दिलं आणि त्यांनी सांगितले की लवकरात लवकर हे काम या ठिकाणी संपन्न होईल, अन्यथा या कॉलनी परिसरातील ज्या महिला असतील, युवक असतील, त्यांनी जर हे 15 दिवसाच्या आत हे काम जर झालं नाही तर तीव्र स्वरूपाचे आंदोलन, बिडार आंदोलन करण्याची तयारी देखील त्यांनी या ठिकाणी ठरवले. कॅमेरामॅन निलेश डोले, जॉनी पवार, D 24 तास स्पीड चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.